नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख श्रीपाद उर्फ पप्पूभाई कुलकर्णी आहेत. औसा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे म्हणजेच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार हे माजी आमदार दिनकर माने आहेत आणि माजी आमदार दिनकर माने यांची जी काही प्रचाराची जी काही यंत्रणा आहे, ही प्रचाराची यंत्रणा पूर्णपणे पप्पूभाई कुलकर्णी हे सांभाळत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आज आपण सरांशी संवाद साधणार आहोत. सर, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर, आपले जे काही उमेदवार आहेत माजी आमदार दिनकर माने यांची नेमकं मतदारसंघामध्ये सध्या काय परिस्थिती आहे? कारण काय प्रचाराची जी काही यंत्रणा आहे ही पूर्णपणे प्रचाराची यंत्रणा तुम्ही पाहता, तर काय सांगाल नेमकं परिस्थिती?
असं आहे की माने साहेब, दिनकरराव माने साहेब हे अत्यंत नशीबवान व्यक्ती आहेत आणि आजात शत्रू असल्यामुळे 15 वर्ष आमदार नसताना सुद्धा 15 वर्षानंतर आज आम्हाला तिकीट मिळाले. हे तिकीट मिळाले असताना एवढं प्रेम लोकांचं, अगदी मनापासून निश्चित प्रेम आम्ही जे बघतोय, त्याच क्षणी आम्हाला खात्री झाली की आम्ही ह्या मतदारसंघातनं 100% ह्या वर्षी दिनकरराव माने साहेब निवडून जाणार आहेत.
आता जे काही विद्यमान आमदार आहेत अभिमन्यू पवार, ते सातत्याने असा दावा करतात की मागील 5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात विकास निधी आणून आपण या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदललेला आहे.
बघा.
तर याकडे कसे पाहता तुम्ही?
बघा कसं आहे, ते ज्या पक्षातनं आलेले आहेत आणि ज्या वैचारिक पठडीतनं ते आलेले आहेत, आपण 2014पासून आदरणीय, वंदनीय, पूजनीय, मोहनीय नरेंद्र मोदी यांना बघतच आहेत की त्यांनी जे जे बोललं ते झालं का? भाजपवाल्याचा आणि संघवाल्यांचा अशी गंमत आहे की बोलत राहा, देवानं जीभ दिली आहे, काही पैसे जीभ मागत नाही बोलण्यासाठी, ते फुकट आहे म्हणून काही बोला. नरेंद्र मोदी 15 लाख देतो म्हणले, अच्छे दिन आएंगे म्हणले, सगळं म्हणले, काय झालं? 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये लिटर पेट्रोल करू म्हणले, काय झालं? आज 105, 107 रुपये पेट्रोल झालेले आहे. म्हणजे ह्यांना बोलण्यासाठी ह्यांना कंट्रोल नाही. हे म्हणतात 3000 कोटीचा विकास आणला, 3000 कोटीचा विकास आणला. ह्या मतदारसंघात गावं किती आहेत? 140-45 काहीतरी गाव आहेत. म्हणजे प्रत्येक गावाला 20 कोटीचा ह्यांचा विकास झालाय का? त्याच्या उपरोक्त जर आपण दिनकरराव माने साहेबांचा 10 वर्षाचा कार्यकाळ बघितला तर शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि आर्थिक सुरक्षेसाठी आदरणीय दिनकरराव माने साहेबांनी संत शिरोमणी मारुती महाराज सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही तर आर्थिक सहाय्य मिळेल याचा प्रयत्न केला. त्यांच्या काळामध्ये जेवढे साठवण तलाव झाले ह्या औसा मतदारसंघात, तेवढे कोणत्याही आमदाराच्या काळात झालेले नाहीत. त्याच्यामुळं ह्यांचा जो विकासाचा दावा आहे, हा विकासाचा दावा आहे रोड, रस्ते, गुत्तेदारी, आणि हे फक्त ह्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या मित्रांच्या स्वार्थासाठी करत आहे. जर आपण उदाहरणच द्यायचं म्हणलं तर आदरणीय नरेंद्र मोदीचंच उदाहरण घ्या. त्यांची सत्ता फक्त अदानी अंबानीसाठी चालते, तसे ह्या आमदाराने इथं औशामध्ये सुद्धा अदानी अंबानी तयार केलेले आहेत आणि त्यांच्या गुत्तेदारीसाठी आणि त्यांच्या फायद्यासाठी, स्वतःच्या कमिशनसाठी हा सगळा खेळ चाललेला आहे.
सर, आता आपण मानेसाहेबांच्या बाबतीमध्ये जर बघितलं की मानेसाहेबांनी औसा मतदारसंघाचं 2 वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे.
आणि दोन वेळेला माने साहेबांचा बसवराजी पाटील यांच्या विरोधामध्ये पराभव झालेला आहे.
होय.
आता त्यांचा जे काही माने साहेबांचा जो काही पराभव झाला आहे त्याचं जे काही राजकीय विश्लेषक जे काही कारण सांगतात त्याच्या मागचं असं कारण आहे की ज्या ताकदीने प्रचार यंत्रणा लावायला पाहिजे होती किंवा राबवायला पाहिजे होती त्यामध्ये मानेसाहेब कुठेतरी कमी पडले आणि त्यामुळे मानेसाहेबांचा पराभव झाला असं म्हणतात. तर आता तुम्ही तर आता ती प्रचार यंत्रणा सांभाळत आहात, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
बघा कसं आहे, बसवराज पाटील मुरुमकर ह्यांची ॲग्रेसिव्ह प्रचार यंत्रणा होती. प्रचंड पैसा वाटणे हे त्यांच्या प्रचार यंत्रणेतलं सर्वात मूळ गोष्ट होती. पैशाच्या जोरावर ह्यांनी प्रचार यंत्रणा राबवून मानेसाहेब किती मतांनी पडले? एकदा 3,500 4,000 मतांनी, दुसऱ्या दिवशी 3,500-4,000 मतांनी. फक्त पैशाच्या जोरावर प्रचार यंत्रणा राबवणे. माने साहेबांनी पैसा कधी 10 वर्षाच्या कार्यकाळात कमवला नाही, कोणत्या अधिकाऱ्याच्या बदल्यामध्ये कमिशन खाल्लं नाही, कोणत्या पोलीस अधिकाऱ्याच्या बदल्यामध्ये कमिशन खाल्लं नाही. हे सगळे धंदे हे मागचे आमदार 10 वर्षाचे आणि हे चालू आमदार दोघं हे फक्त बदल्याचे कमिशन आणि कॉन्ट्रॅक्टरशिपमधलं कमिशन एवढंच ह्यांनी हा धंदा केलेला आहे. आणि त्यांच्याकडे अमाप पैसा आहे, अफाट पैसा आहे. अभिमन्यू पवारला मागच्या 35-40 वर्षापासून मी ओळखतो, अगदी लहानपणापासून आम्ही शालेय जीवनापासून कॉलेज जीवनापासून एकमेकांना ओळखतो. आम्हाला माहिती ना, आम्ही सुद्धा कामधंदे करतो, माझं सुद्धा हॉटेल आहे, मानेसाहेब सुद्धा कामधंदे करत बिझनेस करतच आलेले आहेत. पण जे पैसा तुमचा अचानक 5 वर्षात 10 वर्षात एवढ्या मोठ्या प्रमाणात कसा येतो हे सगळ्या जगाला माहिती आहे. तुमचे इमानदारीचे पैसे नाही आहेत म्हणूनच तुम्ही बेइमानीने वाटू लागलेत आता सगळ्यांना. गळ्यात गमछा टाकला 5,000, गळ्यात गमछा टाकला 10,000, कोणत्या सरपंचाला 5 लाख दे, असे पैसे येतात कुठून? मानेसाहेबाचा पैसा सगळा कष्टानं कमवला, घाम गाळून कमवलेला पैसा आहे, ते असं वाटू शकत नाहीत. पण मानेसाहेबांनी जर एकदा एखादं काम तुम्ही सांगताल तर मानेसाहेब ते कधीच टाळत नाही, तुमचं काम पूर्ण केल्याशिवाय राहत नाही.
सर, आज जर आपण राजकारणामध्ये बघितलं, पैशामधून सत्ता, सत्तेमधून पैसा हे समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. आणि जर निवडणुका जिंकायचं म्हणलं, आमदारकी म्हणा खासदारकी म्हणा, की साम दान दंड भेद ही जी काही नीती आहे तुम्हाला प्रभावीपणे राबवावीच लागते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय सांगाल आता?
आम्ही आमच्या पद्धतीने साम दाम दंडभेद नीती राबवतच आहोत. राजकारणात ते करावंच लागतं, निवडणुकात ते करावंच लागतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, तुम्ही पैसे देऊन ज्यांना ज्यांना पैसे दिले ते लोक तुम्हाला मतदान करणार आहेत का? माने साहेबावर प्रेम करणारे लोक आहेत आणि तुमच्या पैशावर प्रेम करणारे लोक आहेत तुमच्याकडे. आज 15 वर्ष माने साहेबांचा गॅप होता संपूर्ण मतदारसंघात, तरी सुद्धा आज कासार शिरसी भागामध्ये किंवा निलंग्याचे जे 54 ग्रामपंचायती आले आहेत, 68 गावं आलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघा की 15 वर्षानंतर सुद्धा आज दिनकरराव माने साहेबांना एवढा प्रचंड प्रतिसाद आणि प्रेम मिळत आहे.
68 गाव.
उद्धव ठाकरे साहेबांची सभा आम्ही जाणून बुजून शिर्शीमध्ये घेतली. का घेतली जाणून बुजून शिर्शीमध्ये? शिर्शीमध्ये तेवढ्या सगळ्या शेवटच्या टोकाच्या गावी एवढी प्रचंड गर्दी, 1 रुपया सुद्धा न देता आम्ही आणली होती. आमच्या गाड्या सुद्धा स्वखर्चानं आलेल्या होत्या, आमच्या खर्चानं आलेल्या नव्हत्या.
तर एवढी मोठी सभा आम्ही शिर्शीमध्ये घेतली. त्याच दिवशी नितीन गडकरी साहेबांची सभा किल्लारीत होती, सगळ्या कर्नाटक पासिंगच्या गाड्या तिथं होत्या. आणि हा आमदार काय म्हणतो, आम्ही बसव कल्याण आणि कर्नाटक पासिंगच्या गाड्या आणल्या. म्हणजे ह्यांना खोटे बोलणे हा यांचा धंदाच आहे.
माजी आमदार दिनकर माने यांच्या नेतृत्व गुणाबाबत तुम्ही काय सांगाल, कारण तुम्ही त्यांना फार जवळून बघता.
नेतृत्व गुणामध्ये असं आहे, माने साहेब तोंडानं बोलत नाहीत पण कामाला चुकत नाहीत. हा आमदार आहे, तोंडानंच बोलतो, काम त्याचं फक्त गुत्तेदारीचं आहे. मला सांगा, एक सहकारी साखर कारखाना शेतकऱ्यांसाठी आणला, ह्या पठ्ठ्यानं पोतदार इंग्लिश स्कूल आणली, तुमचं लेकरू जाईल त्या शिकायला? पाठवू शकता तुम्ही?
नाही.
तेवढी तुमची कॅपॅसिटी आहे? 1 लाख रुपये फीस आहे. तुम्ही असे दुकान हे का आणता का आमच्याकडं? लातूरचे गुत्तेदार आणि औशातले सावकार हेच ह्यांचं कार्य आहे, दुसरं काही नाही.
विद्यमान आमदार अभिमन्यू पवार हे देवेंद्रजी फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्ती म्हणून राजकीय वर्तुळामध्ये ओळखले जातात आणि त्यामुळे औसा मतदारसंघामध्ये भाजपचे जे काही कार्यकर्ते आहेत ते असा दावा करतात की अभिमन्यू पवार यांना मत म्हणजे एका कॅबिनेट मंत्र्याला मत. याकडे कसे पाहता तुम्ही?
मग ह्या वेळेस का नाही कॅबिनेट झाली? अभिमन्यू पवारला मत म्हणजे कॅबिनेटला मत आहे, तर ह्या वेळेस का नाही झाली कॅबिनेट? एवढे जीवाचे जवळचे बॅगा उचलणारे PA होते ते देवेंद्र फडणवीस, यावेळेस कॅबिनेट करायचं होतं. अहो, लातूरला भाजपचा कॅबिनेट मिनिस्टर होता, ह्या अभिमन्यू पवारमुळे त्या संभाजी पाटलाला कॅबिनेट मिनिस्ट्रीमध्ये घेतलं नाही. हा पण मुद्दा ह्या भाजपच्या लोकांनी लक्षात ठेवला पाहिजे. आणि आमदार आहे, 2 टर्म्स दिनकरराव मानेचे बघितले ह्या जनतेनं, 2 टर्म बसवराज पाटलांचे बघितलेले आहेत. दोन्ही आमदाराचं मला एकच सांगा, कधी त्या लोकांनी कोणत्या नागरिकाला, कोणत्या अधिकाऱ्याला ॲरोगंटली बोललेत, मुजोरीनं बोललेत, मस्तवालपणे बोललेत? अहो आमदार आहे तुम्ही, तुम्ही आमदारासारखं वागा ना. मी हेव करतो, त्यों करतो, तुझी बदली करतो, तुला सस्पेंड करतो, वयस्कर माणूस आला तर काय पाहिजे तुला, ह्या पद्धतीची भाषा आहे तुमची. 5च वर्षात आमचा अभिमन्यू एवढा मस्तवाल झाला. ह्या वेळेस अभिमन्यू पवारचं जे डिग्रेडेशन झालेलं आहे आणि लोक जे नाराज आहेत त्याच्यावर, हे लोकांची चूक नाही आहे, ही त्याची स्वतःचीच चूक आहे. मस्ती आलेली आहे अभिमन्यू पवारला आणि ती मस्ती ह्यावेळेस औशाचे नागरिक, औसा मतदारसंघाचे नागरिक जिरवणार आहेत हे मात्र नक्की आहे.
काय वाटतं सर तुम्हाला नेमकं, म्हणजे ही जी काही लढत आहे कशी राहील?
ही लढत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती लढत आहे. तुम्ही पत्रकार आहात, तुमच्या कानावर सगळ्या बातम्या आलेल्या आहेत. एवढा बेफाम पैसा वाटणं चालू आहे, एवढा बेफाम खर्च चालू आहे, कुठं तरी भीती आहे. तुम्ही परवाचा जर त्याचं फेसबुक लाईव्हचं बघितलं असेल तर आवाज पण कापत होता त्याचा, घाबरलाय अभिमन्यू, त्याला समजलंय की तो 100% पडणार आहे. त्याच्यामुळं आता अभिमन्यूने इथल्या बॅगा बांधून आपापल्या दयानंद गेटच्या घराकडे यावं, ही माझी त्याला विनंती राहील.
सर, औसा विधानसभा जी काही मतदारसंघ आहे, ही जी काही निवडणूक आहे, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही नेमकं शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख म्हणून या मतदारसंघातील मतदारांना नेमकं काय आव्हान करणार?
मी ह्या मतदारसंघातील मतदारांना हेच आव्हान करीन की आदरणीय दिनकरराव माने साहेबांचा अनुभव तुम्हाला 10 वर्षाचा आहे. 10 वर्षामध्ये दिनकरराव माने साहेबांनी जी जी विकासाची कामं केली, शेतकऱ्यांसाठी असतील किंवा साठवण तलाव सिंचनासाठी असतील, ह्या सर्व कामाचा विचार करून आता अभिमन्यू पवारच्या बाबतीत त्याचे कार्यकर्ते म्हणतात कॅबिनेट मिनिस्टर होईल. मी ब्राह्मण माणूस आहे, तुम्हाला खात्रीने सांगतो, ह्या वेळेस महाविकास आघाडीची सत्ता ह्या महाराष्ट्रात येणार आहे. उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होणार आहेत आणि आमदार दिनकरराव मानेंना लाल दिवा कसा आणायचा आणि कॅबिनेट मिनिस्ट्री कशी घ्यायची ह्याचं गणित आम्हाला चांगलं माहिती आहे. ओम दादा आहेत आमच्याबरोबर, कैलास पाटील आहेत आमच्याबरोबर. आपण सर्वांना मी एकच विनंती करतो की येत्या 20 तारखेला आपण तिसऱ्या नंबरचं क्रमांकाचं जे मशालीचं चिन्ह आहे त्याच्यासमोरचं बटन दाबून आपण दिनकर माने साहेबांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
सर, लातूर शहर विधानसभा मतदारसंघ ही जी काही लढत आहे सध्या राज्यामध्ये चर्चेत आलेली आहे, कारण विलासरावजी देशमुख यांचे सुपुत्र माजी मंत्री विद्यमान आमदार अमित देशमुख व्हर्सेस चाकूरकर साहेबांच्या स्नुषा डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्यामध्ये ही लढत होत आहे. तर ही जी काही मुलगा विरुद्ध सून ही जी काही लढत होत आहे ही अत्यंत लक्षवेधी अशा प्रकारची लढत असं राजकीय विश्लेषक बोलतात. तुम्हाला काय वाटतंय आणि या लढतीचा निकाल काय राहील?
ह्याच्यामध्ये असं आहे की चाकूरकर, शिवराज पाटील चाकूरकर हे अत्यंत आदरणीय व्यक्तिमत्व आहे. शिवराज पाटील चाकूरकरांच्या ह्या वयामध्ये, उतरत्या वयामध्ये त्यांच्या सुनेनं जे भाजपमध्ये प्रवेश घेतला आणि शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना सुद्धा भाजपच्या कामाला लावलं, हे जनतेच्या मनात कुठं ना कुठं खटकलेलं आहे. शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना काँग्रेसनं काय नाही दिलं? एक टर्म आमदारकी, 6-7 टर्म खासदारकी, गृहमंत्रीपद, ते अजून एक त्यांचा राज्यपाल, त्याच्या आधी एक मंत्री पण होते ते, उड्डयन मंत्री वगैरे, सभापती, काय नाही दिलं.
राज्यपाल, सभापती.
पण ह्यांच्या एक लक्षात आलं नाही की भाजपवाल्यांचा लातूर शहरामध्ये एक चाल आहे. बोने साहेब, तुम्हाला पटते का बघा, मागच्या 4 टर्मपासून मी बघतोय, एका टर्ममध्ये विक्रम तात्या गोजमगुंडेला आणलं, 2 टर्म शैलेश लाहोटी आणला, आता अर्चनाताई पाटील आणल्या. म्हणजे तुम्ही दुसऱ्या पक्षातले माणसं आणून पाडायसाठी आणता का? तुम्ही तिथं तुमचं खाली ग्राउंड लेवलला काम काय आहे? सुधाकर शृंगारेसारखा माणूस भाजपवाल्यांनी पाडलेला आहे, भाजपवाल्यांनी ठरवून पाडलंय. तसं अर्चनाताई पाटलाला जनता नाही पाडणार, हे भाजपवाले ठरवून पाडणार आहेत, ह्याची मला खात्री आहे.
सर, लातूर शहर विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये सातत्याने असा आरोप केला जातो आणि माझ्या माहितीनुसार तुम्ही पण अमित देशमुख यांच्या विरोधामध्ये विधानसभेची निवडणूक लढलेली आहे.
हो, दोनदा लढली आहे.
तर अमित देशमुख यांच्या विरोधातील जो काही उमेदवार असतो तो मॅनेज उमेदवार असतो असं म्हणलं जातं आणि आता यावेळेस जे काही उमेदवार आहेत डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर या मॅनेज उमेदवार नाहीत, त्यामुळे ही लढत लक्षवेधी होत आहे असं पण म्हणलं जातं. याकडे तुम्ही काय सांगाल?
बघा,
पर्टिक्युलरली आपण विधानसभा निवडणूक त्यांच्या विरोधामध्ये अमित देशमुखांची लढलेली आहे.
एक प्रचार यंत्रणेचा भाग असतो आणि देशमुखांच्या प्रचार यंत्रणेचा हा पहिला भाग आहे की कुणीही समोर आला की आम्हीच मॅनेज केलेला उमेदवार हे जगजाहीर करून सांगत असतात. ते कुणी उमेदवार मॅनेज होत नसते. मला आमदार व्हायची इच्छा होती, मला पक्षाने तिकीट दिलं, आम्ही पूर्ण ताकदीनिशी जेवढी आमची ताकद होती त्यानुसार लढलो, पण आमची ताकद तेवढ्या मोठ्या माणसासमोर कमी पडली. आदरणीय विलासराव देशमुख त्यावेळी जिवंत होते, विक्रम तात्या गोजमगुंडेने पूर्ण ताकद लावली होती, शैलेश लाहोटीने पूर्ण ताकद लावली होती, आता अर्चनाताई पूर्ण ताकद लावायला लागल्यात. पण त्याच्यामध्ये मूळ गोष्ट आहे, मॅनेज उमेदवाराचा विषय नाही, ती देशमुख फॅमिलीची पद्धत आहे, आम्ही मॅनेज करून केले. म्हणजे इव्हन महानगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषदची असेल तरी त्यांचे उमेदवार हेच बोलतात ते आम्ही मॅनेज करून त्याला आणले. ते काही खरं नाही आहे. पण भाजपची खासियत अशी आहे की बाहेरनं उमेदवार आणि पाडा. त्यांच्याकडं मला एक गोष्ट सांगा, भाजप एवढं ताकदवर आहे, काय देशातला जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. लातूर शहर विधानसभा संघ मतदारसंघामध्ये साधा एक असा कार्यकर्ता त्यांना तयार करता आला नाही मूळ पक्षाचा की जो विधानसभा लढेल. शिवसेनेमध्ये मी तयार झालो, मी विधानसभा लढली, त्यांच्याकडे आजपर्यंत कार्यकर्ता तयार नाही झाला.
सर, असं पण ऐकायला मिळते की लातूर मतदारसंघामध्ये या निवडणुकीमध्ये 1995ची पुनरावृत्ती होईल, तुम्हाला काय वाटतं?
हे भाजपच्या व्हॉट्सॲप आणि फेसबुक युनिव्हर्सिटीचा कार्यक्रम आहे हा. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, अमित देशमुख पडत नाही, कारण जे पद्धतीचं मॅनेजमेंट आहे आता ह्या लोकांनी पेड सर्व्हिस सगळी चालू केलेली आहे.
अमित देशमुख मग तुमच्या म्हणण्यानुसार किती मताधिक्याने निवडून येतील?
आता किती मताधिक्याने मी काही ज्योतिषी नाही आहे, पण माझ्या हिशोबाने मागच्या वेळेस ज्या मताधिक्याने आले त्याच मताधिक्याने पुढं मागे येतील.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.